लॉबी प्रोडक्शन आणि स्पीड पॅनसह प्रस्तुत premach phulpakharu, powered by Speed Pan Services, co powered by आपले सरकार सेवा केंद्र, स्वामी विवेकानंद चौक, latur.
आलाच का?
होय, तू तर माझ्या आयुष्याची राख रांगोळी केलीस.
काय झालं रे तुला एवढं तनतन करायला? अ, काय म्हणलं ती सरपंच?
ती सरपंच म्हणलं रंबर हलकीच वाजव.
मग काय या म्हणलंय का? वाजव की.
तू तर गप्पच बस.
हा रे शान्या,
ती एक बेवडा होता, पिऊन पडायचा, त्याच्या जागी मला सोडून गेला.
काय काय म्हणलास रे तू? हा, किती बी केला तर ती तुझा बाप आणि माझा नवरा होता. इथून पुढे जर एक शब्द बोललास ना तर बघ विष घालून मारून टाकन. आणि नीट सांगाले हो, कामाच्या लायकीचे झाला म्हणून काम करा म्हणतात लोक, येडे नाही तर. ही घे दवंडी दे गावात जाऊन, आधी पाया पड. आणि काय तुझी काय जागीरदाराची अवलाद नाही.
बर पडतो पाया. हलकी वाजवून आलं की तुला दाखवतो बघ तू.
अं, काय दाखवणारच?
ऐका हो ऐका, आज आपल्या गावात निर्मल ग्राम योजना आणि तंटामुक्ती अध्यक्ष पदाची निवड आहे हो. ऐका हो ऐका, आज आपल्या गावात निर्मल ग्राम योजना आणि तंटामुक्ती अध्यक्ष पदाची निवड आहे हो.
ये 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 थांब, ये थांब. या.
ए गजा, ए थांब गजा, थांब. हाय काय केलं तू? मला नाचायचं.
त्याच्या मायला ही गावात बेवडं पिऊन पडताय तर ह्याने ही राहत इकडे इकडे. माझी गावात इज्जतच नाही. कुणी बिल तर ए गजा ए गजा ए गजा वाजव, ही कर ती कर, सगळ्या गावात माझी काय इज्जतच नाही. आता सांग बाबा तुझं काय.
ए थांब तू, मला उठू दे, थांब.
हा सांग. हा ओट. हा हा
ए गजा, हलकी वाजव, मला नाचायचं.
ए भाऊ, मी हलकी वाजवणार नाही बघ.
ग्रामपंचायत का तुझ्या बापाची आहे का? माझा बी हक्क आहे त्याच्यामध्ये.
बर बघू किती नाचतास तू. वाजवू का?
वाजव.
हा बघू दादा कसं नाचतास तू. हा झालं झालं का एवढ्यावर?
थांब थांब गजा, थांब थांब तू.
हा हा अजून नाचणार? हा अजून नाचायचं तुला?
नाचून नाचायचं मला, ना ढकलून येऊ नकोस मला तू.
मी तुला ढकलत नाही. आता बघ नाच. बघ जायचं मला तिकडं.
ए थांब गजा, तू थांब इथंच.
हा
मला थोडं अजून नाचायचं, थोडं दोन मिनिट नाचायचं मला इथंच.
ए बाबा आता वाजून वाजून इथंच वाजवायला लावणार का तू?
तेव्हा आज जोरानं वाजव, आवाज नाही त्याला.
हा आवाज आला नाही. बर आता बघ मी बी आता डुलत डुलत.
आवाज दे, आवाज.
ए बाबा बस जायचं मला तिथं, सभा आहे तिथं, सभा आहे तिथं, सभेमध्ये जायचंय तिथं.
कुठं जायचं तुला? कोणती सभा?
आज तुला माहिती आहे, जाऊ दे तुला सांगून काय नाही. चल
आज थांब रे.
हॅलो, हा बरं आहे की? हा हा गजा, झाले का हलके वाजून?
झालं हो.
ए एक मिनिट थांब. झाले ते पाटील साहेबांना तिथं झाडू मारायला सांगितले, तेवढं झाडू मारून घे.
हा हलकी घरी ठेवून येतो आणि जरा पोटाला खाऊन येतो.
हलकी टटू कोण नेणार आहे का तुझी हलकी? पहिला ती झाडू मार इथं आणि लय स्टाईल मारू बरं का?
साहेब जाऊन येतो घराकडं.
ए तुझ्या आईचा येच कर, तुझ्या तुला सांगितलं कळत नाही का रे? मराठी बोलतोय ना मी.
बर साहेब चला आलो.
हो तिथं हलकी. हा अरे काय नाही, ती जरा प्रॉब्लेम झाला होता.
ते गजाला सांगायचं होतं झाडायला, सावलीखाली नाही हो. हा, सभा आहे तिथं. हम्म, पाटील साहेबाची. हा गजा, अरे ते वंचीचं पोरग. हा वंची वंची, हा तीच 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 की. <laughs> हा मग का नाही बरं आहे तुझं, सांग काय म्हणतोस? झालं जेवण फिवण? हम्म, येईलच ते ना आता. हम्म, बरं एक मिनिट थांब, एक मिनिट. आलास का?
हो साहेब.
घे झाड. हा बरं बरं, नाही झाड आले ते ना. हो हो. हां कधी? वा वा वा, कॉंग्रॅच्युलेशन. बर बर बर. पेढे बिडे वया काही?
हो साहेब, हो साहेब, झालं हो.
होय. हां झालं.
हा
आणि वरचं माझ्या बाप्पानं घ्यायचं का? हा अरे घे मग.
साहेब,
अरे नाही बाबा, डोक्याला वैताग. ह्याचा हिरो डुक्कर. हा हा हा, डुक्कर आहे डुक्कर, हिरो नाही. हम्म, होता होता पुण्याला होता आला. अरे बोंबलत फिरायची सवय. हा मग बरं आहे बरं आहे.
गाडी बंद करा.
बरं चल करतो तुला थोडा वेळ.
साहेब,
हा हॅलो. हा ए हा काय झालं?
साहेब झालं इकडं.
झालं? थांब मी लावतो खुर्च्या. माझ्या बापाला लावत्या खुर्च्या. हा लावते खुर्च्या.
लाव
हा, लाव मग. बरं बरं चल करतो थोड्या वेळानं फोन तुला. थांब जरा. हो कामच कर नाही, थांब. तुला सगळं काम सांगावं लागतंय का रे? हा
साहेब, मला वाटलं तेवढं झाडून मारायचं.
ती फुकटची शाल मारायचं बंद कर. काय सांग काम्या, अवकाशात राहायचं आपल्या, नाही उडायचं लय. हो प्रत्येक वेळेस साहेब साहेब, अरे काय हा शे,
साहेब एकच बसके.
टाक माझ्या तोंडावर.
साहेब याच्यावर कसं टाकू? झाले की साहेब, आता घरी जातो, जरा फ्रेश होऊन येतो. सभा आहे म्हणते जरा.
अरे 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 हिरो आहे साहेब. अरे डुकरावर दिसतो की फ्रेश व्हायचं का तुला? अरे हा त्या बस कुठं सगळं जायचं नाही, सभा चालू होती आता थोड्या वेळानं.
बसू का साहेब इथं?
बस तिथं.
पाटील कधी येणार आहेत?
येते आता, थांब जरा.
पाटील येऊ शकू ना, जाऊन आलो असतो की हो साहेब.
जा जा लवकर ये.
जाऊ का? हो साहेब.
हा होते का येते आता पाटील. होय हा हा
राम राम.
राम राम. या साहेब या. आला हो.
अहो तुम्ही सकाळ गावात दोंगी भेटली होती म्हणून मी गरम सभेला आलोय. हो
ताई साहेब सत्कार बी आहे.
हो
येते नाही का ताई साहेब?
हो ते
राम राम
राम पाटील साहेब. नमस्ते ताई साहेब. हो पाटील साहेब. आमच्या गावची शोभा वाढून काय साहेब तुम्ही येऊन लातूरमध्ये एवढं भारी बाहेर शिकून येऊन हा आमच्या गावची शोभा वाढवली ताई साहेब तुम्ही. हो सरपंच पाटील साहेब. आमचं गाव रोशन केलं बरं का पाटील ताई साहेबांनी. हो साहेब पाटील साहेब. काय बी म्हणा.
राम राम मंडळी. आपल्या गावामध्ये आज सभा घेण्याचं विशेष कारण म्हणजे निर्मल ग्राम आणि तंटामुक्तीच्या अध्यक्षपदाची निवड होणार आहे. आणि त्याच्याहून विशेष कारण आहे म्हणजे आज आपल्या या छोट्याशा गावामध्ये मोठ्या शहरामध्ये जाऊन पदवी घेऊन आलेले आपल्या ताईसाहेब, तर यांचा बी आज सत्कार होणार आहे. तर अगोदर आपण सत्काराला सुरुवात करू आणि त्याच्यानंतर सभेला सुरुवात करू. ए घेऊन ये रे हार.
अरे आई तुझ्या आईचं तुला दिसणार गेलं का तुला रे? हा दिसला का तुला? डोळे खाली कर.